आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. मी स्वयंपाकाला लागली होती, परंतु लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितलं असेल, वडील बोलले बघा की बाई शेंगदाणे बारीक दळायचे आणि मग मी त्यांना सांगितलं की मिक्सरचा पॉट खराब झाला आहे. मिक्सरच्या पॉटचे खालचे ब्लेड जे आहे ते एका मोठ्या जारचं तर पहिलंच तुटलं होतं, तरी पण आपण काय चालतंय चालतंय वापरत होते मी तसंच, पण छोट्याचं तुटल्यामुळे ते चालणंच बंद होऊन गेलं. तर माझा स्वयंपाक चालू होता आणि प्रशांतजी जरा लवकर आले आणि त्यांना काही वस्तू आणायला सांगितल्या होत्या, त्यांनी आणल्या नाही. तर मग ते मला बोलले की चल मग आपण आत्ता जाऊ. पण मग मी त्यांना म्हटलं बाहेर गेल्यावर कसं वेळ लागतो, तर थांबा मला जरा मी डाळ वगैरे लावून देते कुकर, म्हणजे वेळही लागला तरी आल्यावर फटकन पोळ्या भात, गरम गरम पोळ्या भात करून जेवायला देता येईल. तर मी इथे कुकरमध्ये डाळ लावते आणि प्रशांतजी काहीतरी त्यांच्या साईटचं मीटिंगबद्दल माझ्याशी डिस्कस करताय की आज असं झालं, अशी मीटिंग झाली, त्यांचे जे कलिग आहे त्यांच्याबरोबर जी काही त्यांची चर्चा झाली ते मला ते इथे सांगताय. तर मी एकीकडे इथे डाळीचा कुकर लावून दिला आणि बाकीची थोडीफार हे बघा इथे मी मिक्सर घेतलं आणि मिक्सरचे जार घेऊन आता आम्ही जात आहोत दुकानात.
और ये है और इसमें रबर वाला आता वो डाल सकते हैं क्या?
नहीं नहीं, इसका उसको ये डालना मतलब
अच्छा डालिए, लेकिन भैया खराब नहीं होना चाहिए.
वाला डाल दो.
हाँ, ये ना गरम हो जाता है.
नहीं, अभी देखो ये क्वालिटी अच्छा दिख रहा है.
ये उसको थ्रेडिंग ये डालो.
हे बघा माझे
थ्रेडिंग वाला.
ये डालो.
मिक्सरचे सगळे ब्लेड तुटले, याचं पण तुटलं, तर ते आम्ही लावण्यासाठी आलोय. आप करके रखिए भैया, हम आते 5 मिनट में. म्हणजे रोजपेक्षा आज थोडंसं लवकर आले. तर मग माझे ना मिक्सरच्या पॉटचे ब्लेड नेमके खराब झाले, मी तसेच चालवत होते. तर म्हटलं चला ते रिपेअर करून आणू म्हणून आम्ही आलोय. मिक्सरवर शेंगदाणे वगैरे दळावे लागतात, आई वडिलांनी त्यांच्याकडे शेंगदाण्याच्या भाज्या जास्त खाल्ल्या जातात, मग त्याच्यासाठी आम्ही मिक्सर रिपेअर करण्यासाठी आलोय बाहेर. आणि एक दोन वस्तू पण घ्यायच्या आहे. मिक्सरचे पॉट दिले आता शॉपकीपरकडे, आता जरा घेतो जे घ्यायचं आहे ते. डीमार्टमध्ये मला इंद्रायणी तांदूळ मिळाले नाही, तर हे इथे असे शॉप आहेत जिथे आता बघा लकीली हे जे भाऊ आहे यांना सुद्धा मराठी बोलता येते, ते मराठीमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं. तर इंद्रायणीसारखाच एक तांदूळ आता मिळाला आहे, तो आम्ही आता इथून घेऊन जाणार आहोत. आता या शॉपमध्ये मिक्सरच्या पॉटचं जे ब्लेड आहे ते टाकण्याचं काम चालू आहे. वस्तू म्हणजे मला राईस घ्यायचा होता, कारण की बासमती घरामध्ये आहे, पण आईवडिलांना चिगट भात लागतो खायला, म्हणून आम्ही इंद्रायणी तांदूळ घेण्यासाठी आलो होतो. इंद्रायणी नाही मिळाले आम्हाला, मग आंबे मोहर, परंतु त्याला इकडं वेगळं म्हटलं जातं, वेगळ्या नावाने चिट्टी काहीतरी चिट्टी राईस असं काहीतरी म्हणतात. त्या दुकानामध्ये ते भाऊ होते, ते सोलापूरचे होते. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की हा आंबे मोहरच आहे आणि इकडे त्याला चिट्टी राईस म्हणतात असं. तर इंद्रायणी तांदूळ घेण्यासाठी म्हणून आम्ही खरं घराबाहेर पडलो, कारण की दादा मोकळा भात नाही खाऊ शकत, त्यांना ठसका जातो मोकळा भात खाल्ला की, जबरदस्त ठसका जातो, म्हणून मग ती रिस्क नाही घेऊ शकत, म्हणून तांदूळ घ्यायला आलो आम्ही.
काकांच्या दुकानामध्ये बराच पसारा बघू शकता तुम्ही. आणि बाहेरच त्यांनी मिक्सर ठेवलेले होते. मग आमच्या लक्षात आलं की अरे, आपला मिक्सर इथे रिपेअर होईल, पण त्यांना आमच्या पॉटचं ब्लेडच मिळत नाहीये. समोरच्या दुकानातही नव्हतं. आता इथे ते ट्राय करताय. आणि हा छोटा पॉटच छान आहे, त्याच्यात छान दळली जाते मिरची, पण त्याचं ब्लेडच नाहीये. ते ट्राय करताय आता, होप सो व्हायला तर पाहिजे. आईन ते येणार म्हणूनच ॲक्च्युली आम्ही डीमार्टमधनं ना लसूणी फरसाण आणून ठेवलंय. म्हणजे पहिल्यापासून ते असायचंच माझ्याकडे आणि खायचे आई आणि दादा पहिले कधी आले की त्यांना आवडायचं, म्हणून आम्ही ते आणून ठेवलं. पण आता कसं दादांना चावत नाही, तर दादांना दिलं तर ते बोलले ते नरम पाहिजे. आता प्रशांतजींनी इथे एक हॉटेल बघितलं, लगेच उतरून गेले. ते बोलले की ते नरम शेव होते, गाठी वगैरे काय म्हणतात ते घेतो म्हणे त्यांना. आणि आता 7:30 7:45 झाले. रोज त्यांना ह्यावेळेस मी जेवायला देते. अर्धा स्वयंपाक करून आली आहे मी, पण मग गरम गरम समोसे पण तळले जात आहे तिथं. तर चांगलं दिसलं हॉटेल. मग मी त्यांना म्हटलं समोसे पण घ्या, म्हणजे मी भात बनवेपर्यंत आणि गरम गरम पोळ्या बनवेपर्यंत नाही का त्यांना लवकर जेवायची सवय आहे तर. आणि कधीतरी बरं वाटतं असं. माझा भाऊ खूप खाऊ आणायचा, खूप खाऊ आणायचा, त्याला खूप आवड होती. रोज काही नाही तर काही वेगळं. म्हणजे एक दिवस असा जात नव्हता की त्याने काही खाऊ आणला नाही. 3 महिने झाले त्यांचा खाऊ आणणारा नाहीये. तशी परिस्थिती नाहीये खाऊ आणून खायची, पण मग थोडंफार बुवा त्याच आठवणी आहे खूप सगळ्या मिलींच्या. म्हणून मग आता प्रशांतजी समोसे घ्यायला उतरले खाली. काही नाही, आम्ही एक 15 मिनिटामध्ये घरी पोहोचून जाऊ. आईला आज परत ड्राय खोकला येतोय, ड्राय कफ झालाय. प्रशांतजी गेले आईसाठी औषध आणता येते ड्राय. बिचारे दिवसभर साईटवर एवढे थकलेले. ॲक्च्युली मी ना त्यांना फोन केला होता की म्हटलं तुम्हाला जमेल का हो, तांदूळ आणायचे इंद्रायणी, बासमती तर आहे पण त्याचा राईस नाही चालणार त्यांना. तरी पण मी काल जास्त पाणी टाकून बनवला होता. तर ते बोलले हो. आणि मग घरी आल्यावर मला दिसलं त्यांच्या हातामध्ये नव्हते. मग त्यांना बोललो काय हो, मी तुम्हाला राईस आणायला सांग, अरे सॉरी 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 म्हणे, विसरलो, जातो मी लगेच. आणि मग म्हटलं मिक्सरचा पॉटही रिपेअर करायचा आहे, तर आम्ही बाहेर पडलो. तर बिचारे एवढे थकलेले होते, पण असं बिलकुल कंटाळा नाही करणार की असं त्यांना खूप. आता बघा मी एक वस्तू घ्यायला उतरले, बरेच समोसे वगैरे फरसाण वगैरे घेतलं, म्हणे तू स्वयंपाक करेपर्यंत मग ते खातील बघ गरमागरम समोसे. तर खरंच खूप चांगले आहे म्हणजे असं त्यांनी ती चेअर मागवली, त्याच्यामुळे आज दादांना एवढं फिरवता आलं. रडता बिचारे, खूप वाईट वाटतं मला. सारखं सारखं मन देवाला हेच प्रश्न करतं, हे नाही करायला पाहिजे होतं देवा, तू हे नाही करायला पाहिजे, चुकीच्या व्यक्तीला घेऊन गेला देव, जो सगळ्यांचा आवडता होता, सगळ्यांवर प्रेम करायचा, त्याला सगळे हवे हवेशे वाटायचे, खूप गुणाचा माझा भाऊ, पण घेऊन गेला त्याला देव.
खूप आठवण येते मला तर. अंथरुणावर पडले का रोज, आई वडील नव्हते तेव्हाही शांत. आता प्रशांतजी कसे थकलेले असतात, ते लवकर झोपतात. माझं किचन वगैरे क्लिनिंग चालू असतं. मी झोपायला गेले, बेडवर पडताच मला माझा भाऊ डोळ्यासमोर दिसतो आणि मी खूप रडते रोज. आणि असं काही ठरवून नाही रडत, येतच मला रडायला, खूप रडायला येतं. चला, प्रशांतजी औषध घेऊन आले की पटकन आता घरी पोहोचायचंय. मुगाची डाळ मी शिजवून आली आहे आणि कणिक पण भिजवून आली आहे. आता पटकन एकीकडे भात टाकून पोळ्या केल्या की झाला स्वयंपाक. आईने सकाळी वालाच्या शेंगा केल्या होत्या पातळ हिरवी मिरचीच्या, पण थोडं पाणी मी नंतर पाणी टाकलं तर पाणी जास्त झालं, पण टेस्ट छान होती. तर मग ते आटवल्या, आता कोरड्या केल्या त्या. तर मग वालाच्या शेंगा, पोळी आणि डाळ भात. प्रशांतजींना काहीतरी भाजी बनवावी लागेल. मी मिक्सरच्या दुकानात थांबलो.
तो आला मग त्यांना ते चिकन सांगायचं.
काय?
मग ते आले नाही, ते त्यांना मला भूक लागली नाही, ते काय?
त्यांना नाही आणलं, ते नाही काही खाणार आहे.
ते मला नाही खायला आला.
त्यांना काही सांगायचं काही नाही वाटत. एवढं काय?
लावत लागायला.
हा, मग ते सगळं ओतून दिलं त्यांनी.
काय?
ते मग नंतर तू भरून घे ना.
आता एवढं काढून ठेवते.
दुसरी प्लेट आणायचं ना, हे पण घे.
ते काय?
ते नरम शेव आणली तुम्हाला.
नरम शेव तुम्हाला मागायचं ती काठी शेव. थांबा घेते ती, थांबा
वाटी.
हा हा, काठी शो.
डिशमध्ये द्यायची.
काठीला पाय आणली बाय
हा.
ही पण दुसरी पण आणली आहे.
गुलाबाई डिश दे.
हा हा, हे डब्बा आणते ना ते भरायला. त्यांनी ओतून दिलं आता ते तिथं. याच्यात ठेवा समोसे. गरम गरम आहे आई, समोसा खा, छान.
हो.
त्याला का खोकल्याची भीती वाटते गं.
फाटली आहे बहुतेक.
गरम आहे, गरम गरम छान लागतो.
अरे बाई,
आता अर्धा घे काढून तू.
खाईल मी
नाही नाही, अर्धा तेवढा नाही खाल्ला जाते.
पुढे आणता का खुर्ची?
ठेवायला पुढे काहीतरी पाहिजे ना.
बाई, खुर्ची ना माझ्याकडे.
हा हा, खुर्ची देते मगाची, थांबा.
गरम ठेव.
प्लेट आणली पाहिजे असं मला वाटतं का. मी आणायला गेलो होतो मागे, इथं दोन प्लेट आणले असते चांगले.
अर्धा काढून ठेवतोय हाताने.
राहिलं तर राहू दे.
माझी भाजी नाही मध्ये जास्त लागत, कमी लागते भाजी.
एकच ताटात एवढा वेळ चालू आहे, जेवायला लागणार आहे.
बाबा एवढं किती खायचं जेवायला नाही का मग रात्री नाही आता.
काय वाटतं काय इकडे ठेवा ना मग.
राहू दे, तिला लागेल.
हे थांबा जरा इथे ठेवतो. हे हे इथे ठेवा.
राहू दे, राहू दे. बस बस बस.
बस बस, खाते नाही. कोणा काही खावं नाही.
बापरे, केवढं ठेवून दिलं. एवढी शेव खाणार आहे का ते?
हा ना.
मग भरली जाईल ना ती.
त्यांना त्रास होईल. हा, भरली जाईल, ठीक आहे.
दादांना रोज नाश्त्याला उपमा बनवते, परंतु आज म्हटलं शिरा बनवू. तर ते म्हणे बाई गावठी तुपात बनव. म्हटलं माझ्या घरात डालडा तूप आम्ही आणतच नाही, कारण आईन त्यांचं घरचं तूप असतं, घरी म्हैस आहे, घरचं दूध. मग पहिल्यापासून आम्हाला साजूक तूप खायची सवय आहे सर्वांना. तर मस्त लाल भाजायला सांगितला वडिलांनी रवा मला, म्हणून मी छान असा लाल भाजून घेतला आणि नंतर मग गरम केलेलं पाणी त्यात टाकलं आणि झाकण ठेवलं जरा, आणि रवा छान शिजल्यानंतर मग झाकण काढलं. शिरा असो किंवा मग तो गुळाचा घाटा, गूळ टाकून करता बघा तो घाटा असो किंवा उपमा असो, दादांना ना असटच खायला आवडतो, म्हणून मलाही असटच बनवायचं आहे त्यांच्यासाठी. तर साखर टाकल्यानंतर मी परत झाकण ठेवलं, इलायची पावडर टाकली, त्यानंतर काजू बदाम असे कुटून घेतले खलबत्त्यामध्ये, कारण की दातांचाही प्रॉब्लेम आहे आईदादांना, वय झालं त्यांना चावायलाही प्रॉब्लेम येतो, म्हणून मग चांगले बारीक कुटून घेतले काजू बदाम, ते पण ॲड केले आणि थोडासा असट असट असा इथे मी शिरा केलेला आहे. मला वाटलं अजून थोडी 1-2 मिनटं वाफ बसू देऊ आणि नंतर मग मी तो दोघांनाही खायला दिला. दोघांनाही खूप आवडला. माझ्या वडिलांची एक सवय, कोणी काही खायचा पदार्थ बनवला ना, तो जर चांगला झाला ना, ते खूप मन भरून त्याची तारीफ करतात, सुनांना तर बक्षीससुद्धा देता. आणि हा आहे प्रशांतजींचा ब्रेकफास्ट, उकडलेली अंडी. टी शर्ट घालता का या पॅन्टवर? टी शर्ट छान दिसेल.
हा?
या पॅन्टवर टी शर्ट घाला ना.
हा हा टी शर्ट
मोठा आहे, हा बसेल तुम्हाला. घालून बघा, एवढं भरपूर बसेल का?
बसेल ना.
बसेल. काल एका ताईंनी कमेंट केला होता, तुम्ही विषय काढू नका, तर तुम्ही व्हिडिओ नीट बघितला नसेल किंवा ऐकलं नसेल ताई, मी नव्हता विषय काढला. मी का विषय काढू ना, जर माझ्या भावाचा आठवण काढल्यावर आईवडील रडतात तर. आत्तासुद्धा मी त्यांना टी शर्ट घालते आणि टी शर्ट घातल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा आरशामध्ये वडिलांनी स्वतःला बघितलं, तुम्ही तुमच्या कानानेच ऐका, त्यांनी पहिली हा शब्द काय काढला. त्यांना लगेच परत माझ्या भावाची आठवण आली की माझा भाऊ असता तर खूप त्याने जोक केले असते, हसला असता, म्हटला असता दादा तुम्ही तर एकदम भारी दिसायला लागले, आणि लगेच ते रडायला लागले. तर मी विषय काढत नाही तर त्यांना स्वतःला क्षणोक्षणी आठवण येते. तेवढं मलाही कळतं ना की विषय नाही काढला पाहिजे, आठवण नाही करून दिली पाहिजे, उलटं त्यांना त्रास होऊ नये म्हणून मी असंच सांगते की तुम्ही रडले तर त्याच्या आत्म्याला त्रास होईल. परंतु तो एवढा चांगला होता की त्याची आठवण त्यांना क्षणोक्षणी येते आणि मलाही.
इकडे येऊन बसा. सॉक्स बिक्स एकदम.
तुम्ही पण आरशात पहा, तिथं आरशात बघा, तुम्ही इथं आल्यावर बघा.
आता त्या खुश.
हा.
एकदम भारी दिसायला लागले.
एवढे गेलीत नाही वाटते ते, आता शहरातले वाटायला लागले.
हा, हे असे फुल कपडे घालायचे आहे, बंड्या बिंड्या नाही. आता त्यांचं वय झालं, त्यांना थंडी वाजते ना, असे कपडे घालायचे.
ते नाही ना घालेल.
तेव्हा किती भारी दिसतात.
हा ना.
रस्त्यावर
असं वाटतं वेगळाच कोणी माणूस आहे.
मांडीवर.
माझा भाऊ असता तर कसं वाटलं असतं, कौशिक माव.
तो म्हटलं असता, दादा दादा तुम्ही आता असेच कपडे घाला म्हटलं असता, घेऊन आला असता लगेच.
माझा भाऊ असता तर गेलं.
सगळं माझ्या आहे, माझा भाऊ नाही फक्त.
हा ना गाई, काय करते त्याला देवाचा
कुठं मी मग काय झालं पोर म्हणून मी तुम्हाला बाबा काय झालं?
सांगता तुमच्या दादांना काय होऊन जाईल बा, त्यांना वाटतं दादांना हार्ट पेशंट.
हा, काही नाही वाटत माझं हे फक्त मी
किती छान दिसतं आता, रडू नका.
काय छान होतं माझा भाऊ तो.
त्याला त्याचा आत्मा बघत असेल ना, त्याला पण छान वाटत असेल वेगळे.
अरे हरी
माझा भाऊ लय गुणाचा बाई.
बाबा कुठं पळून गेला ग? ए भाऊ, ए बाबा, ए बाबड्या,
नको रडू आई, तू दादांना गप करायचं आई, तू रडायला लागते, नको रडू. चला मी तुम्हाला गॅलरीत घेऊन.
माझं वासरू कुठं निघून गेलं बाया? माझं हरण कुठं पळून गेलं?
आई नको रडू, मी कसं खूप मला असं वाईट वाटतं.
आम्हाला सोडून गेलं बाया. माझ्या बाबाने सारं उलट पालटं करून.
माझी आई रडताना जे शब्द बोलते, माझं वासरू कुठं निघून गेलं, ते काही इतके वाईट वाटतं ऐकून, कोणाचंही हृदय असं पिळवटून येईल असे वाक्य ती बोलते. पण मी आई रडते तेव्हा आईला सांगते, नको रडू आई, दादांना त्रास होईल. दादा रडतात तेव्हा त्यांना सांगते, दादा नका रडू, मग तुम्हाला रडताना बघून आई पण रडायला लागते. पण मी तुम्हाला सांगते ना, माझा भाऊ खूप गुणाचा होता. त्याच्यासारखा मुलगा, त्याच्यासारखा भाऊ होणे नाही. मी त्यांना रडू नाही हेच प्रयत्न करत असते, हेच सांगत असते, पण ते रडतात.
आज दादांचा लुक जरा वेगळा आहे. ते जे पांढरे शर्ट घालतात, बंडी म्हणतात त्याला, ते खूपच पातळ आहे आणि आज वातावरण थंड आहे, तर मग मी त्यांना टी शर्ट आणि पॅन्ट, तर ते एकदम वेगळे दिसत आहे. आता बघा, माझ्या वडिलांचं वय 82 वर्ष आहे आणि मिलिटरीमध्ये होते ते. आणि एक दोन ताई म्हटल्या पण की दादांच्या चेहऱ्यावर आजही तो रुबाब दिसतो. तर टी शर्ट घातल्यामुळे दादा एकदम छान दिसताय. कसं वाटतंय तुम्हाला टी शर्ट घालून?
मस्त वाटतंय अगदी.
थंडी खूप आहे ना, म्हणून तुम्हाला टी शर्ट थंडी खूप वाजते ना आज, थंडी जास्त आहे ना आज, म्हणून मग तुम्हाला हा म्हणून टी शर्ट घालायला दिला.
हो. हा? हो, थंडी जास्त आहे म्हणूनच टी शर्ट.
एकदम छान दिसताय.
हा,
आणि इथे बसून हे कन्स्ट्रक्शन जे चालू आहे ना, ते बघत बघत त्यांचा टाइमपास होऊन जातो, हो की नाही? हे बघत बघत टाइमपास होऊन जातो तुमचा.
टाइमपास होऊन जातो, टाइमपास.
आज जरा मी त्यांना आंघोळ घातली, हातपाय वगैरे घासले त्यांचे.
हो.
नाही नाही म्हणत होते ते, पण मग त्यांना म्हटलं मला करू द्या तुमची सेवा. तर छान त्यांची पाठ वगैरे घासून दिली. आता बसले मस्त इथं बघत.
अरे वा रे.
आणि मी आधीच तुम्हाला सांगितलं आहे की वडिलांना नॉनव्हेज आवडतं म्हणून मी ह्यावेळेस मार्गशीर्षे गुरुवार धरले नाही आणि वडिलांसाठी इथे बनवलेलं आहे मटण. आई नॉनव्हेज खात नाही तर आईसाठी मी इथे बनवलेली आहे शेवची भाजी. तोच मसाला वापरून त्याच्यामध्ये रशी बनवली आणि शेव टाकली आणि आईला खूप तिखट लागली शेवची भाजी. मग दुपारी मी इथे आईसाठी पास्ता बनवते. तर माझ्या चॅनलवर पास्त्याची रेसिपीचे व्हिडिओ आहे. मी white sauce pasta, red sauce pasta बनवते, परंतु आई जरा डिफरंट टाईपचा पास्ता खाते. सिम्पल साधा आईला आवडतो. मग मी भाऊजाईला ज्योतीलाच फोन केला, तिला विचारला तुम्ही कसा करतात आणि तिने जशा पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने मी इथे पास्ता बनवला. त्या आलं लसूणची पेस्ट पण टाकता थोडी, माझ्याकडे संपली होती म्हणून मी नाही वापरली, पण तरी पण आईला टेस्ट खूप आवडली. आई म्हटली खूप छान झाला. तर अशा पद्धतीने मी इथे बनवत आहे आईसाठी पास्ता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि माझी हात जोडून हीच विनंती आहे की व्हिडिओ बघताना प्लीज मन लावून बघा, म्हणजे तुमचे असे काही गैरसमज होणार नाही की मी विषय काढते. कारण की आपल्यालाही कळतं आपण जर विषय काढला तर ते भावासाठी खूप रडतील. तर मी विषय काढत नाही, त्यांना आठवण येते.